ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मित्रांनो नमस्कार, मी ramaagrotech company प्रतिनिधी गणेश देशमाने. आणि मित्रांनो, आपण हा कांदा पाहत आहोत, हा उन्हाळी गावरान कांदा आहे आणि ह्या कांद्याला आपण सुरुवातीपासून ramaagrotech company उत्पादने वापरले आहेत. ते सुरुवातीपासून म्हणजे लागवडीपासून तर पार काढणीपर्यंत संपूर्ण ramaagrotech company या उत्पन्न वापरले. या शेतकरी मित्र आहेत आपले, तर त्यांनी आपल्या या ठिकाणी ramaagrotech company उत्पादने वापरलीत आणि त्या उत्पन्नाचा त्यांना कसा रिझल्ट भेटला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ, त्यांचं नाव विचारू आपण आणि त्यांची माहिती घेऊ. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव गणेश गायकवाड, राणा पिंपळगाव माळवी, नगर, अहिल्यानगर.
राहणार तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. तर तुम्हाला हे कांद्याचे औषध कोण दिले तुम्हाला आपले ramaagrotech कंपनीचे? विकास शिंदे सरांनी.
विकास शिंदे.
मित्रांनो, आपले ramaagrotech company प्रतिनिधी श्री विकास शिंदे सर यांनी या ठिकाणी कांद्याला खूप चांगली माहिती दिली आणि खूप चांगलं शेड्यूल त्यांनी दिलं, कारण त्यांचं मार्गदर्शन खूप त्यांना मला ठरलेलं आहे. कारण त्यांनी त्यांच्या म्हणजे शेतकऱ्यांचा फोन आल्यानंतर तर कमी कालावधीमध्ये त्यांचा फॉलोअप घेऊन त्यांनी त्यांना औषधं देण्याचं काम आपले धडाकेबाज प्रतिनिधी म्हणजे विकास शिंदे सरांनी या ठिकाणी खूप माहिती त्यांना भारी दिली. आणि आज संजय सर थोडं बाहेर का असल्यामुळे ते येऊ शकले नाही, तर यांनी या कांद्याला आपल्या औषधं वापरले आणि सर म्हटले तुमचे रिझल्ट चांगले भेटलेत आणि अजून पण आपला कांदा टिकू नये, कारण गावरान कांदा आपला, बरोबर ना, उन्हाळी कांदा.
उन्हाळा
कांद्याची लागवड केली तुम्ही तर ती कधी केली ती?
जानेवारी महिन्यात, 25मध्ये.
जानेवारी 2025 मध्ये केली ती. आणि हे तुम्ही याला सुरुवातीला काय काय वापरलं? लागवड केल्यानंतर तुम्ही काय वापरलं सुरुवातीला? ramaagrotech कंपनीने मी औषध कोणते कोणते वापरले?
ramaagrotech कंपनीचे ज्ञानशक्ती, रूट मॅजिक,
ज्ञानशक्ती वापरले का? रूट मॅजिक. आता त्यानंतर पुढं कांदा स्पेशल वापरलं का?
कांदा स्पेशल, मायक्रोन्यूट्रियन,
हां, मायक्रोन्यूटन. आणि फवारणीला काय वापरले? रामा गोल्ड वगैरे,
रामा गोल्ड, nim_karanj.
nim_karanj वापरले, स्टीम ग्रो वापरले.
हो. हो.
आणि फुगवणी करता काय वापरले?
सायझर.
सायझर वापरले.
हो.
अजून सृष्टी वापरले, सृष्टी वापरले, रूट मॅजिक वापरले का?
सृष्टी वापरलं, रूट मॅजिक
म्हणजे तुम्ही आता सगळं औषध आपण सुरुवातीपासून वापरले, म्हणजे लागवड केल्यापासून तर पार काढणीपर्यंत.
वापरलेलं काढणीपर्यंत
म्हणजे आपण आता कधी काढणी केली कांद्याची? तरी पण एप्रिलमध्ये काढली आहे का नाही?
एप्रिलमध्ये. हो.
एप्रिलच्या शेवट आता निघाली असेल.
हो.
आता आपला महिना चालू आहे आपला सप्टेंबर महिना आता.
सप्टेंबर. हां.
तर आता आपला हा कांदा टिकला कसा वाटतो तुम्हाला? क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
क्वालिटी एक नंबर क्वालिटी.
आता आपल्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी चाळ आहे. आपण आता आपल्याकडे कुणी चाळ म्हणतंय, कुणी म्हणतंय वकार म्हणतंय, तर त्या पद्धतीमध्ये शेतकरी समोर आहे आपल्या.
हो.
आणि ह्या कांद्याला त्यांनी सुरुवातीपासून म्हणजे संपूर्ण ramaagrotechचं शेड्यूल त्यांनी वापरले. तुम्ही याला काही रासायनिक खत वापरले काही?
नाही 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 नाही.
रासायनिक काही वापरले नाही, पण फक्त तुम्ही फक्त ramaagrotechचे आपले औषध वापरले, पण त्यामुळे तुम्हाला एवढं असं वाटतं कांदा चांगला बनलाय, टिकवू क्षमता.
हो. हो हो. टिकाऊ क्षमता पण वाढली,
म्हणजे तुम्ही शेतकरी मित्रांनो की ते म्हणतात की मी रासायनिकला बगल देऊन फक्त ramaagrotech कंपनी उत्पन्न वापरल्यामुळं कांदा चांगला बनलाच, पण आतापर्यंत कांदा चांगला टिकलाय, म्हणजे टिकवू क्षमता चांगली त्यांची, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे टिकवू क्षमता आपली चांगली.
चांगले.
कारण आतापर्यंत बघा शकता की वकार पूर्णपणे ती जशी भरली आहे लेवल त्याप्रमाणे अजून तशी वकार आहे, कुठेही तुम्हाला दिसणार आहे, वाससुद्धा यायला तयार नाही आहे. कारण या ठिकाणी गावरान कांद्याला बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर उभं राहू शकत नाही आपण, तर आता वाससुद्धा येत नाही आहे.
कारण कांदा खराब झाला तर वास येत असतो, तो वाससुद्धा येत नाही. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला की कांदा कुठं दिसत नाही तुम्हाला, बाहेरून पण दिसत नाही आणि कुठे पण खचलेलं दिसत नाही. एकसारखी तुम्हाला दिसत, तुम्हाला जी वखर दिसते ही पूर्ण एकसारखी दिसते पूर्णपणे. लेवल महत्त्वाची आहे, कारण हा कांदा भरल्यानंतर ही लेवलमध्ये मध्ये खचत असते, तर लेवल पूर्णपणे हायेस्ट लेवल आहे. कारण जर हा कांदा खराब होत असेल किंवा मध्ये कांदा खराब झाला असेल तर ही लेवल खचत असते, तर खचत नसून पूर्णपणे लेवल आहे तसं कांदा आहे. आणि पत्ती पण चांगली टिकून आहे आणि अजून कांदा चांगला टिकून आहे, कुठं कादळी नाही काही नाही. बरोबर सर?
हो.
तुम्हाला काय वाटतं म्हणजे याच्या आहे कुठं असं वाटतं तुम्हाला कांदा खराब झालाय, कुठं कादळी आली कांद्याला काही?
नाही नाही, एक नंबर माल राहिलेला आहे, माल टिकलेला आहे.
अजून म्हणजे माल टिकलाय. पण तुम्हाला तुमचं म्हणणं काय भाऊ, शेतकरी आपले जे आहेत
शेतकऱ्यांनी सुद्धा वापरायला पाहिजे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट.
म्हणजे उत्पन्न चांगले त्यांचे आहे का नाही?
हो,
जे आपल्या गावामध्ये ते उत्पादन आहेत ते चांगले आहेत, पण शेतकरी उत्पन्न वाढू शकतं त्याच्यामध्ये, कारण वाढतंच आहे मित्रांनो, वाढू शकतं मी म्हणतोय, पण शेतकरी म्हणता वाढते, हे आत्मविश्वास त्यांना आलेला आहे.
चांगले आहेत प्रोडक्ट. वाढू शकतो, वाढतच वाढतच वाढतंय.
कारण मी म्हणतोय वाढते नाही का, वाढू शकतं म्हणतोय, शकतं म्हणतोय, तुम्ही काय म्हणताय वाढते.
हा, वाढतच. हा, वाढतच.
म्हणजे हे सर आत्मविश्वास आला आहे कारण यांनी वापरले आणि तुमच्या हातासमोर दिसतोय कांदा आहे, हा 6 महिने कांदा टिकलेला गावरान कांदा आहे. अजून चाळ पण चांगली एकदम, आणि जी म्हणतो कांद्याची जी क्वालिटी आहे अजून टिकून आहे, अजून पण तुम्हाला महिना 2 महिने अडचण येणार नाही कांद्याला. आता तुम्ही आता इतकी अपेक्षा करणार नाही, जो येईल तो भाव आता शेतकरी देणार आहेत.
हो,
कारण तुम्हाला पण असं वाटतं की आता कव सांभाळायचं आहे का नाही.
बरोबर आहे.
म्हणजे मित्रांनो हा विषय जो आहे की बोलायचा विषय एवढाच आहे की सरांनी रासायनिक खताला बगल देऊन त्यांनी फक्त त्यांनी विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला संपूर्ण म्हणजे कंपनी जी आहे ramaagrotech हे 100% पात्र ठरली, बरोबर आहे का?
हो, बरोबर.
आहे का नाही?
हो
तुम्हाला कंपनीने आपले जे विकास शिंदे सर आहेत आपले प्रतिनिधी, ते तुम्हाला औषध दिले आहेत, तुम्हाला असं चांगलं वाटतं की नाही औषध मला चांगलं दिले म्हणून, चांगले दिले औषधं आहे का नाही?
हो हो, चांगले दिलेत ना औषध, चांगले. हो, आणि सहकार्य भरपूर राहतं त्यांचं.
सहकार्य मित्रांनो, आमचे प्रतिनिधी जे आहेत ना धडकेबाज प्रतिनिधी म्हणजे ते विकास शिंदे सर खूप चांगलं काम करतात. आणि शेतकऱ्यांचा मला रिप्लाय येतो की गेल्यानंतर आता कसं मी आज समोर आले, यांची माझी पहिलीच भेट असेल, यांची माझी पहिलीच भेट आहे, पण त्यांचा रिप्लाय असा आला की विकास शिंदे सर चांगलं काम करतात आणि एक प्रामाणिक काम करतात, म्हणजे त्यांचं यांच्यामध्ये यांचं मार्गदर्शन चांगलं राहतं तुम्हाला.
हो, पहिलेच बँड. हो, बरोबर, चांगलं राहतं.
तर तुम्ही आता हे आपल्या ramaagrotech company उत्पादन वापरलीत आणि विश्वास ठेवला तुम्ही आणि त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलो. तुम्ही हे जे आपलं उत्पादने वापरली त्याच्याबद्दल आमच्या कंपनीबद्दल तुमचा आभार मानतो. आणि असेच तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत चला, शेअर करत चला, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, कारण त्यांच्या पण शेतामध्ये आपला ramaagrotech बांधावर तर गेलं 100% हाच क्रांती करणार, असाच कांदा तयार करणार. तर तुमचं खूप खूप धन्यवाद, आभार.
तुमच्या कंपनीचे औषध चांगले आहेत, औषध चांगले, माल चांगला निघाला, त्यामुळे तुमच्या प्रतिनिधींनी सुद्धा खूप मदत केली, त्यामुळे तुमचे पण आभार.
बरं, बरोबर आहे, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.